जय श्रीराम, जय श्रीराम, जय भवानी, जय भवानी. तमाम हिंदू बांधवांनो, आज जो निंदनीय प्रकार झाला हा गेले अनेक दिवसापासून चालू होता. त्याच्या ज्या व्हॉट्सअप चॅटिंग असेल, अनेक प्रकारच्या मुली नाचवण्याचा कार्यक्रम असेल, अनेक जणांचे प्रपंच उद्ध्वस्त करण्याचा कार्यक्रम असेल, हा सय्यद नावाचा नराधम हा अकोला कॉलेज वरती आहे आणि याला जोपर्यंत सस्पेंड केलं जात नाही तोपर्यंत आपलं आंदोलन थांबणार नाही. कायदेशीररित्या जोपर्यंत पोलीस स्टेशन, हे अकोला पोलीस स्टेशन जोपर्यंत चांगल्या पद्धतीचा गुन्हा दाखल करत नाही तोपर्यंत हे आंदोलन थांबणार नाही. बंधूंनो, आपल्या अन्यायाच्या परिसीमा झाल्या. अरे कोण मुस्लिम कलेक्टर आला, या ठिकाणचं कब्रस्तान देऊन गेला. धामणगाव आवारीला या ठिकाणच्या मुसलमानांना सतरा एकरचं कब्रस्तान दिलेलं असताना ऐन मोक्याची जागा दिली, ती सुद्धा आपल्याला मिळवायची आहे आणि त्या ठिकाणचं कब्रस्तान या ठिकाणी हटवायचं. हटवायचं का नाही? कब्रस्तान हटवायचं ना का नाही? आणि त्यामुळं आणखीन काही माहिती तुम्हाला सांगतो. आता जरी सरकार बदललेलं आहे, वक्फ बोर्ड नावाची एक अवलाद मुसलमानांनी पैदा केली, कोणाच्याही नावावरचे उतारे काढायचे आणि त्या ठिकाणी त्यांनी आपला हक्क सांगायचा. अशा चौतीस प्रॉपर्टी यांनी हस्तगत केल्यात आणि त्यामुळं आपण सर्वांनी या ठिकाणी त्यांचा निषेध केला पाहिजे, हे मला या ठिकाणी सांगायचंय. वेळोवेळी आपल्याला आंदोलनाला उभं राहावं लागेल.
निव्वळ घरात बसून आपल्या पुरी बाली वाचणार नाही, आपल्या जमिनी वाचणार नाही. आणि त्यामुळं आपण हे सगळं आपल्या एकीच्या आंदोलनाला करावं अशा आशयाची विनंती करतो. आणि याला जोपर्यंत शिक्षा होत नाही तोपर्यंत आपलं आंदोलन आपल्याला विसर्जित करायचं नाही, हेच या निमित्तानं सांगतो. जय श्रीराम, जय श्रीराम.
आपण जो निषेध करण्यासाठी या ठिकाणी जमलेलो आहोत तो निषेध तर आपण करूयात, पण यापूर्वी सुद्धा या लांडगावकरांनी अनेक मुलींना पेपरच्या नावाखाली आजचा पेपर उद्या दे या नावाखाली भोगलेलं आहे. अशा या अवलादीला आज आपण सस्पेंड केल्याशिवाय या ठिकाणून आपलं आंदोलन संपवणार नाहीये. असे अनेक किस्से या तालुक्यामध्ये झालेले आहेत. प्रबोधनाची गरज गरज आहे मित्रांनो. प्रत्येक घराघरामध्ये जाऊन आपण प्रबोधन केलं पाहिजे. प्रत्येकाने आपल्या माता भगिनीला सांगितलं पाहिजे. आज संगमनेर सारख्या शहरांमध्ये भयानक परिस्थिती निर्माण झाली होती. आज त्या ठिकाणी संगमनेरमध्ये सुद्धा बाळासाहेबांचा कार्यक्रम झालेला आहे आणि आज महाराष्ट्रामध्ये हिंदुत्ववादाचं सरकार निर्माण झालेलं आहे. तेव्हा घाबरून जाण्याचं काही कारण नाही. परंतु या लोकांची जी मुजोरी आता सध्या चालू आहे महाराष्ट्रात नाही तर देशभर, जसं मोदीचं सरकार, मोदीची सीट कमी झाली तशी या लोकांची मुजोरी वाढली आणि यांची दादागिरी नको नको त्या ठिकाणी यांनी दंगली घडवलेले आहेत. तेव्हा अकोलेकरांनो, अकोल्यातील हिंदू जनतेनं एकमत करून एकत्र यायला पाहिजे आणि या लोकांचा, या अशा प्रवृत्तीचा आपण निषेध केला पाहिजे, यांचा बिमोड केला पाहिजे. एवढं बोलतो. माझे दोन शब्द.
घटना ही अतिशय निंदनीय आहे. एक पंचावन्न पंचावन्न वर्षाचा शिक्षक का ज्याचं ज्ञानदानाचं काम असतं, अनेक पिढ्या घडवण्याचं काम असतं, अशा शिक्षकाने एका मुलीसोबत अश्लील चॅटिंग केलेलं आहे आणि काही मुलींचा संसार उद्ध्वस्त केल्याच्या तक्रारी आलेल्या आहे. तर तुम्ही त्याच्यावरती काय कारवाई करणार?
सदर शिक सय्यद नावाचे जे शिक्षक आहेत त्यांना आम्ही पोलीस स्टेशनला जमा केलेलं आहे. त्यांच्यावर आपण योग्य ते प्रतिबंधक कारवाई करत आहोत. परंतु आपण त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करत करत आहोत आणि त्यांना आपण ताब्यात घेतलं आहे. तरी सर्व सर्व जनतेने संयमाने बाळगावे. प्रशासन कोणा कोणालाही पाठीशी घालणार नाही. आम्ही योग्य तीच कारवाई करू आणि कोणावर अन्याय होऊ देणार नाही.
साहेब, माजी मंत्री पिचड साहेब यांच्यावरतीही तो शिक्षक अश्लील भाषेत त्यांनी चॅटिंग केलेला आहे. त्यानंतर कॉलेज प्रशासन अद्यापही त्याला निलंबन करण्यास टाळाटाळ करत आहे. तुम्ही त्यांच्याशी काही चर्चा केली का? त्यांच्याशी काही या संदर्भात चर्चा झालेली आहे का?
सदर अगस्ती शाळेचे संचालक श्री शेळके सर यांना आम्ही बोलवलेलं आहे. आम्ही त्यांना सर्व रिपोर्ट देणार आहोत आणि सर्व सदरची शाळा ही संबंधित शिक्षकावर योग्य ती कारवाई करणार आहे.
साहेब, अकोले तालुक्यामध्ये कधी हिंदू मुस्लिम हा प्रकार कधी घडलेला नाही आणि याचा कधीही त्या गोष्टीत रूपांतर होऊ नये म्हणून तत्काळ कारवाई होणं गरजेचं आहे. तर लवकरात लवकर त्याच्यावर कारवाई होईल.
त्यानुसार आम्ही असं काही प्रकार घडू नये, गावामध्ये शांतता राहावी, कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी प- पोलीस प्रशासनाने त्या सदर शिक्षकाला ताब्यात घेतलेला आहे. त्यामुळे सैन्य संयमाने राहावे आणि कायदा सुव्यवस्था प्रश्न निर्माण होणार- होणार नाही याची सर्व अकोलेवासी यांनी काळजी घ्यायची. सदर मुलीने एफ आय आर दिला, आम्ही तिचा एफ आय आर दाखल करून घेत आहोत आणि पुढील कारवाई करीत आहोत.
जय श्रीराम.